पण तुम्हाला आनंदीत जावं लागेल दादा एक सांगतो एक माय गेली माय एवढं प्रेम करणारी जगातली फक्त एकमेव म्हणजे ती बहीण असते अरे बहिणीशिवाय मायेच प्रेम या जगात कोणी करत नाही महाराज अरे माय बाप न कळता गेले पण माईचं प्रेम लावणारी बहीण पण लक्षात या मुद्दाबाईने विचारलं दादांना दादा तुम्ही आनंदीत असाल ना का जाणार मी शब्द दिला होता आईना अरे माय काय असते ज्ञानोपरा इकडे पहा बाप काय असतो ज्ञानोबरा इकडे पहा बाप माय माय बाप काय असते मूर्ती म्हणत पुतळी बर आहे कधी गेले तुम्ही आनंदीला नसन गेलं जा अरे काही कमतरता भासू देत नाही बर आहे काही अडचण पडू देत नाही बर आहे अरे कोणताही व्यक्ती असो घड्या त्याला सांभाळते की माझी माय बर आहे मुद्दाबाई विचारते दादा आळंदी जा ज्ञानोपरायनं बहिणीचं ऐकलं अरे माय बापाला त्यागलेले अरे चार लेकरे माय बाप दोळांनीच पाहिले नाही ती झोडी ज्ञानोपराईने घेतली आळंदी मध्ये निघाले आळंदीत न जाता इंद्रायणीच्या तीरावर नॅनोपराय आले झोळी बाजूला टाकली काका आणि इंद्रायणी मध्ये स्नान घेता गेले तेवढ्यामध्ये वेसोबा काकांनी पाहिलं आणि लांब दिसून आवाज दिला अरे तुम्ही संन्यासाचे ना अरे तुम्ही पाप्याचे मुलं ना अरे आळंदी बुडवाला आला अरे तार दिशी ज्ञानाला मारलं पाणी आलो दादा म्हणतात काका मी माझ्या करिता आनंदीत आलो नाही मी माझ्या त्या ठिकाणी निवृत्ती दादा करीता आनंदीत आलो नाही मी सोपाना करीता आनंदीत आलो नाही माझी छोटीशी मुक्ता आहे का तिनं एक विचारलं होतं दादा आनंदीत तुम्ही जासाल का अरे कशा करता माने करायचंय कुंभर दादाकडे जासाल ऐसाल दादा कुठून थापत पण लक्षात ठेवा ते वेसोबा दाखाने जर तुम्हाला पाहिलं ना दादा तर तिरस्कार करेल तुमचा तुम्हाला नवे नवे ते बोलेल पण त्यांच्या नजरात पडू नका पण ऐका अरे जो दिवस दिसायचा नाही तो दिवस समोर येतोय अरे एका बहिणीचे शब्द आहे गाड्या मायबाप सुत राहिले नाही अरे देहांचं पैशू द्यावं लागलं या जगात समाजात फिरता यावं तरी किती लोकांनी त्रास द्यावा आवाज दिला ज्ञान भराय भेक्षा अरे काही लोक देणारी होते आणि काही दिलेलं मोडणारे होते समाजात लोक पाहायला मिळेल अरे बोल कुंभार काका नाही पण नाही मिळू दिलं लोकांनी लोकांनी पाहिलं तुम्हाला ज्ञान दादा कोसळ अरे ते असणाऱ्या पोराण्यामध्ये माती टाकली माती ज्ञानोबराय करा लक्षात ठेवा काका कटारीच पाणी गंगेला मिळालं ते गंगाजल होलं काका ते गदारीतलं पाणी राहत नाही तुम्ही आम्हाला पाप्याची मुले म्हणतात अरे दोषांची मुले म्हणतात ते योग्य नाही का, का ती भरलेली झोली घेतो मातीत तुडवलेलं पीठ तोरात घेत काखेमध्ये घेतलं ताड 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 थंड